नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत ज्यानं खरं तर पश्चिमेला पूर्वेकडच्या अध्यात्माची एक वेगळीच ओळख करून दिली.
आणि लाखो लोकांना प्रेरणा दिलीये.
अगदी. परमहंस योगानंद यांचं Autobiography of a Yogi, म्हणजे एका योगीचा आत्मचरित्र.
हो.
तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश आहे की या ग्रंथातले काही महत्त्वाचे विचार, काही पैलू समजून घेणं.
अगदी, कारण हे पुस्तक म्हणजे काय म्हणतात त्याला, फक्त एका माणसाची गोष्ट नाहीये.
नाहीये.
हां, एका खोल आध्यात्मिक प्रवासाचा, एका शोधाचा भाग आहे. परमहंस योगानंद यांचा जन्म गोरखपूरचा, पण त्यांची दृष्टी खूप मोठी होती.
वैश्विक होती.
हो, लहानपणापासूनच त्यांना ती ओढ होती सत्याचा शोध घेण्याची.
आणि याच शोधातून मग त्यांच्या गुरुशोधाची गोष्ट सुरू होते, जी खूपच रंजक आहे असं मला वाटतं.
हो, खूप रंजक आहे. म्हणजे अनेक साधू संतांना भेटले ते.
हो.
आणि मग शेवटी त्यांची भेट झाली त्यांचे गुरु स्वामी श्री युक्तेश्वर गिरी यांच्याशी.
आणि ही भेट त्यांच्या आयुष्यातला एक महत्वाचा टप्पा ठरली, नाही का?
अगदी, टर्निंग पॉइंटच म्हणायला हवा. श्री युक्तेश्वरांनी त्यांना फक्त ज्ञान नाही दिलं, तर एका विशिष्ट मार्गावर नेलं.
तो म्हणजे क्रियायोग.
बरोबर. क्रियायोग हे नाव आपण खूप ऐकतो, पण नक्की काय आहे हा क्रियायोग?
हाच महत्वाचा प्रश्न आहे. अनेकदा वाटतं की ही फक्त एक ध्यानाची पद्धत असेल. तसं नाहीये पूर्णपणे. पण या पुस्तकातून असं कळतं की ही एक खूप जुनी आणि वैज्ञानिक पद्धत आहे.
बरोबर, हो, अगदी तसंच. क्रियायोग म्हणजे केवळ डोळे मिटून शांत बसणं नाहीये. सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक प्रकारची मनोशारीरिक पद्धत आहे.
म्हणजे सायकोफिजिओलॉजिकल?
हो, त्यात श्वासाची काही विशिष्ट तंत्र आहेत, एकाग्रता आहे. यातून आपल्या आतली जी सूक्ष्म जीवनशक्ती आहे, म्हणजे प्राण.
प्राणशक्ती.
हो, त्या प्राणावर नियंत्रण मिळवता येतं. असं मानलं जातं की यानं आध्यात्मिक प्रगती खूप वेगाने होते.
अच्छा.
आणि मग उच्च अनुभूती घेणं शक्य होतं.
म्हणजे ज्या समाधी किंवा चैतन्याच्या अवस्थांबद्दल योगानंद बोलतात, त्या ह्याच क्रियायोगातून साधता येतात असं त्यांचं म्हणणं आहे.
हो.
ही खरंच एक वेगळी गोष्ट आहे. अध्यात्म आणि एक प्रकारचं आतलं विज्ञान यांची जोडणी.
आणि हे ज्ञान त्यांनी फक्त स्वतःकडे नाही ठेवलं. ते 1920 साली अमेरिकेला गेले.
हो, एका धर्मपरिषदेसाठी गेले होते ना ते?
हो, भारताचं प्रतिनिधित्व करायला. पण तिथेच त्यांनी एका मोठ्या कामाची सुरुवात केली.
तुम्ही सेल्फ रिअलायझेशन फेलोशिपबद्दल बोलताय, SRF.
अगदी बरोबर, SRF. त्याची स्थापना त्यांनी अमेरिकेत केली.
पण त्याचा उद्देश काय होता? फक्त योग वर्ग चालवणं इतकाच?
नाही, त्याहून खूप मोठा होता त्याचा उद्देश. लोकांना हे दाखवून द्यायचं होतं की अध्यात्म म्हणजे काहीतरी वेगळं, दूर जाऊन करायचं असं नाहीये.
अच्छा.
आपल्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात पण, नोकरी, व्यवसाय सांभाळून सुद्धा आत्मानुभूती शक्य आहे.
म्हणजे सेल्फ रिअलायझेशन.
हो.
त्यांनी योग आणि ध्यानाला जास्त प्रॅक्टिकल बनवलं, दैनंदिन जीवनाशी जोडलं. यामुळे काय झालं की पश्चिमेकडे जिथे भौतिक गोष्टींवर जास्त भर असतो, तिथे भारतीय अध्यात्म पोहोचायला, रुजायला मदत झाली.
नक्कीच.
हे खूप महत्वाचं आहे. आणि पुस्तक फक्त आध्यात्मिक प्रवासाबद्दल नाहीये, तर त्यात विज्ञान आणि अध्यात्म यांच्यातला जो संबंध आहे यावर पण भाष्य आहे. हे कसं काय?
हो, आहे. योगानंद असं मानतात की बाहेरचं जे भौतिक विज्ञान आहे आणि आतले जे आध्यात्मिक अनुभव आहेत ते वरवर वेगळे दिसले तरी एकाच सत्याचे दोन भाग आहेत. जशी बाहेर अणुशक्ती आहे तशी आपल्या आत पण प्रचंड शक्ती आहे. ती जागृत करता येते. मन आणि आपलं शरीर म्हणजे मॅटर, हो, पदार्थ यांच्यातला संबंध, विचारांची शक्ती यावर ते भर देतात.
पदार्थ.
त्यामुळे हे पुस्तक फक्त श्रद्धा ठेवणाऱ्यांसाठी नाहीये.
जिज्ञासूंसाठी पण आहे.
हो, जे विचार करतात त्यांच्यासाठी पण खूप काही आहे यात.
आणि मग आत्मा, मृत्यू, पुनर्जन्म या कल्पना पण येतात. आत्मा अमर आहे, तो मृत्यूनंतरही असतो यावर जोर देतात.
हो, आणि हे फक्त थिअरी नाहीये.
नाही.
योगानंदांचे स्वतःचे अनुभव आणि इतर योग्यांचे अनुभव, त्यातून ते या गोष्टी सांगतात.
पुस्तकात लाहिरी महाशय, महावतार बाबाजी, श्री युक्तेश्वर अशा अनेक महान गुरूंचा उल्लेख आहे.
हो, आणि ते म्हणजे फक्त कथेची पात्र नाहीयेत.
नाही.
त्यांना आध्यात्मिक शक्तीचं, ज्ञानाचं मूर्तिमंत रूप मानलं जातं. त्यांचे अनुभव, त्यांचे चमत्कार, ते वाचताना माणूस थक्क होतो.
विचार करायला लागतो.
अगदी.
मग या सगळ्याचा गाभा काय? पुस्तकाचा मुख्य संदेश काय म्हणता येईल?
या सगळ्याचा केंद्रबिंदू आहे आत्मसाक्षात्कार, म्हणजे स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची ओळख.
स्वतःला ओळखणं.
हो, योगानंदांचे एक वाक्य आहे, "Self realization is the knowing." म्हणजे केवळ डोक्याने नाही, तर शरीर, मन, आत्मा या सगळ्या स्तरांवर हे अनुभवणं की आपण ईश्वराचाच अंश आहोत.
ही जाणीव होणं.
ही जाणीव होणं. हे पुस्तक त्या साक्षात्कारापर्यंत कसं पोचता येईल यासाठी प्रेरणा देतं, मार्ग दाखवतं. एका दीपस्तंभासारखं आहे ते.
खरंच खूप खोल विचार आहे हा. हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच की आपण आपलं आयुष्य बाहेरच्या जगात घालवतो, यश, पैसा, ओळख मिळवण्यात.
हो, धावपळ असतेच.
पण स्वतःच्या आत डोकावून पाहण्याचा प्रवास, त्या आतल्या विश्वाचा शोध घेणं, ते किती महत्वाचं आहे, हाच प्रश्न कदाचित हे पुस्तक आपल्यासमोर ठेवतं.